Okay guys, here is the here are the flat. काय नक्की काम करतो का सेटिंग लावतोय काय समजायला मार्ग नाही Raju. Hello guys, good morning. आज मस्त वेदर आहे एकदम, अ, गरम गरम मौसम वाटतंय, थंडी आहे बट ऊन तर डोक्यावरच आहे. आणि आज निघतो आम्ही कॉलेजला. बघूया आज थोडं I think कॉलेजमध्ये काय कॅम्पस अजून पाहिलेलं नाही आहे, तर अ, तिकडे जाऊन बघतो, मॅडम लोकांना पण भेटतो. इव्हन रजिस्ट्रेशन पण बाकी आहे, तर भरपूर काही गोष्टी आहेत ते आज करून घेतो आम्ही. तर आज तुम्हालाही कॅम्पस दाखवूया आम्ही कसा आहे काय आहे, आणि अ, बघूया पुढचा प्रवास कसा होते आज. चला गाईज, भेटूया पुढे. ओके सो गाईज, <clears throat> आता डायरेक्ट आपण अ, भेटूया लंडन किंग्स क्रॉस स्टेशनला. निघतो आता आम्ही घरातून. झालं आमची कॉफी वगैरे घेतली, थोडं डिस्कशन केलं. अ, राजू दादासोबत होते, ओमकार दादाला एक रूम भेटली आज बाजूला. बघूया आता कसं काय सर्व कॅल्क्युलेशन होते सर्वांचं. बट आज युनिव्हर्सिटीला जायचंच आहे, तर directly London King Cross station, तिकडून आम्हाला एक नॅशनल ट्रेन पकडायला लागते, तर भेटूया डायरेक्ट तिकडेच. ओके गाईज, पोचलो आम्ही इथे किंग क्रॉस स्टेशनला. आता इथून आम्हाला ट्रेन चेंज करायची आहे, नॅशनल ट्रेन घ्यायची आता. I think King Cross station भरपूर जणांनी पाहिला असेल. एक मूवी होती हॅरी पॉटर करून, मी पण त्या मूवीचा ॲक्च्युली खूप मोठा फॅन आहे. तर तुम्हाला इथे तुम्हाला दाखवतो मी डेमो. हा लोकेशन तुम्ही पाहिला असेल मूवीमध्ये. And platform nine three four, hundred percent खूप जणांनी पाहिला असेल. So that is the store. Raju, आठवलं का काय? आपण एक लहानपणी मूवी बघायचो. So this is it. इथं फक्त काय आहे, कसे काय पैसे नाहीत, फ्रीमध्ये आहे. इथं फक्त उभा राहायचं लाईनीमध्ये. अँड यस, आपण तिकीट काढू, तिथे फोटोज काढू शकतो.
आता बट आम्हाला सध्या कॉलेजला जायचं आहे, तर let see, आम्ही इथून डायरेक्ट निघतो आहे युनिव्हर्सिटीला. बघूया आल्यानंतर कधीतरी नेक्स्ट टाईम इथे थोडा टाईम स्पेंड करू फ्रेंड्ससोबत, किंवा येताना बघूया. इथे जर काय गर्दी कमी असेल तर डेफिनेटली will go. आणि आतमध्ये पण नेऊ तुम्हाला की आत कसं आहे, काय आहे, काय काय मर्चंडाईज काय काय भेटतात तिकडे सर्व. हॅरी पॉटरची इथे बटर बिअर सुद्धा भरपूर फेमस आहे. तर खूप गोष्टी आहेत आपल्याला भेटतील. सो गाईज, राजू दादांनी मी तिकीट्स घेतले. आता ही नॅशनल रेलसाठी वेगळा तिकीट लागतो. सो इथून आता निघतोय हॅटफिल्ड युनिव्हर्सिटी. राजू दादा आज जरा जास्त हेडेक झाला. ॲक्च्युली आम्ही एक प्लॅटफॉर्म पुढे उतरलो, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला, बट ठीक आहे. आता इथून आहे ट्रेन, I think दहा मिनिटांनी ट्रेन आहे. इथून आम्हाला आता तिकीट शो करून दाखवायचं जायचं. आता तिकीट आहे I think outward outward उघडला डोर. चला आता मला वाटतं इथूनच ट्रेन येईल, तर एकदा विचारून घेतो ना, लफडा नको. तो तसं लिहिलेलं आहे D return outward D. Excuse me, from where the Hatfield train will come, from which? Okay, thank you so much. आता इथून आपल्याला बाहेर निघायचं आहे. हा आहे नॅशनल रेल्वे, मीन्स आम्ही लंडनच्या बाहेर चाललो आहे. If you are going outside London तर इथूनच तुम्हाला ट्रॅव्हल करावे लागेल. तर आमचं तिकीट गेलं around ten point fifty pound, means अकराशे रुपये इथून फक्त कॉलेजला जायची. रिटर्न तिकीट आहे, सो it's okay. आणि सेंट्रल लाईनला तिकीट भरपूर स्वस्त आहे. I think हीच ट्रेन आहे. फोर सिक्स्टीनला जाणार आहे ना राजू? फोर्टीन सिक्स्टीन झालं आता. आता इथून उतरू आम्ही हॅटफिल्ड स्टेशनला गाईज. सो भेटूया पुढे. फायनली स्टेशनला पोचलो आहे. इथून आम्हाला एक बस पकडायची आहे, जवळच आहे, जास्त लांब नाही. युनिव्हर्सिटीची बस असते. So this is University of Hertfordshire. आता आम्ही इथून याच युनिव्हर्सिटीला आहोत. इथून आम्हाला फक्त निघायचं आहे पुढे.
युनिव्हर्सिटीला.
मस्त गरमी मौसम आहे, क्लायमेट वारा थंडा वा आहे, बट
हा, आता म्हणजे सगळे कॉलेजचीच पोरं आहेत.
क्लायमेट मिक्स वेदर आहे, छान वेदर आहे.
हा, आता ऊन आहे कडक.
राजू दादा पवार अ, घरामध्ये फॅमिलीला फोन करतो, जरा आईसोबत बोलतोय. तर असणे शंभर फोनवर फोन चालूच आहेत. मुलाची काळजी भरपूर आहे, चांगली गोष्ट आहे.
हा, हे गावासारखं आहे.
पण राजू दादा पवार हा जरा हुशार पोरगा आहे, माहिती नाही घरच्यांना वाटतं.
हे आउट ऑफ आउट ऑफ लंडन आहे ना, लंडनच्या बाहेर. हम्म, हम्म. हा, थोडं तिकडच्या साईडला आहे. हो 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 हो. यांनाच आपल्याला पुन्हा लावला ना.
यांनी आपल्याला मस्त चुना काय, चार पाऊंडची कॉ पाच पाऊंडची कॉफी एक घुटाची काय.
हा ट्रे हा ना,
आणि ते
त्याच्यापेक्षा जास्त एक्सप्रेस होतो चालला रिलायन्स मध्ये निघायचं.
ओके, पोचलो बाहेरला. चला.
मध्ये रिचार्ज मारू.
हां, हॉस्टेलला ऑनलाईन घरातून टीचर मारू शकतो, not issue. So इथे एक उनो बस करून येईल, I think already बस लागलेली आहे राजू. चल, ती बस समोर.
अरे यार, ह्याला काय काय.
क्वीन्सबेरी. कॅश नाही, card. Will this go university? Thank you.
हो, पेमेंट चालू चालू करतो network. Okay,
Where are you going? Hatfield Where?
university.
University.
Okay, university. Thank you. My God, ही बस आम्हाला नाही लागते युनिव्हर्सिटीला. Thank God बस लवकर भेटली, नाही तर कसं आहे कधी कधी बसला थांबावं लागतं. टेन फिफ्टीन मिनिट्समध्ये बस येतात, बट ठीक आहे, we are lucky enough. Raju दादा, आज जरा लवकर बस भेटली ना.
हा.
आधी आम्ही फर्स्ट डे आलो होतो आमचे डॉक्युमेंट्स कलेक्ट करायला, टाईम पण भरपूर लागला होता बस यायला आणि कनेक्टिव्हिटी थोडी माहिती नव्हती. सो आता कसं जरा समजलं की कुठली बस आहे, कसं आहे, काय आहे, कुठं भेटायचं आहे, कुठं उतरायचं आहे, कुठं थांबायचं आहे. आणि एक आज विषय असा की आम्ही कॉलेज I डीच विसरलो, बट ठीक आहे, व्हर्च्युअल I D पण चालतो ते असं बोललो एक जण, बट स्टील will think की नक्की चालतो की नाही, आम्हाला तिकडे जाऊन चेक करावं लागेल. काहीच पोचलो इथं युनिव्हर्सिटीला, बट आम्ही या टायमाला दुसऱ्या बस स्टॉपवरनं आलो, तर थोडा कन्फ्यूज झालेलो, बट ठीक आहे. राजू दादा सर समोरूनच आहे, अंडरस्टूड. लफडा झाला आहे का आपला, I D card नाही कॅरी केला आपण. आतमध्ये जायला आता भेटेल का नाही भेटेल, बट ठीक आहे. ओके, ते शॉप पण आहे का ते हॅविलँड कंपनी शॉप.
आता पुढं उतरलो असतो तर परत लफडा झाला असता, समजलं का?
हम्म.
इथून आपल्याला तिथून जाऊन जरा विषय गंभीर करायला लागेल. कोण एवढ्या रात्री मला? अच्छा, अकोमोडेशन इथेच आहे का? मीन्स पब्लिक इथेच राहते. तर येस, मेन रजिस्ट्रेशन ऑफिस तिकडे तर बघ. हा ॲक्च्युली पूर्ण अकोमोडेशन एरिया आहे बघ ना, समजलं?
हम्म.
हे इकडे रूम्स आहेत स्टुडंट लोकांचे आणि मेन ऑफिस हा इथे आहे समोर. तर स्टुडंट लोकांसाठी वेल अँड गुड, लाईक चांगलं आहे. बट आपलं जरा कामच लंडनमध्ये आहे प्रॉपर, तर त्या हिशोबाने आम्हाला ट्रॅव्हलिंग करावी लागते. हा बघ, इथे तो मेन ऑर्डर, समजलं का?
हम्म.
या.
इथून पकडून.
इथून घुसूया ना. आता हाकेलतील आपल्याला आणि डायरेक्ट राजू I D card आणला नाही आपण आधीच.
हम्म.
पटेली मारत आलो आपण.
चला, वॉशरूमला जायला पण युनिव्हर्सिटी काय असं हे सुमसाम आहे.
अरे चालू व्हायला ना कॉलेज, तुला काय काय भेटणार आहे? कोण भेटणार आहे? Okay guys, here is the here are the flag. Finally आता युनिव्हर्सिटीमध्ये एंटर केलं. इथं प्रत्येक कंट्रीचे फ्लॅग्स आहेत. I D collection. त्यांना विचारतो का आपल्याला कुठे जायचं आहे? रजिस्ट्रेशन ऑफिस ना? या विलास.
Excuse me sir, where is the international registration office like?
International registration office.
Yeah yeah from where shall we go?
International Registration Office.
Yup yup.
That is in other campus, College Lane campus, not in the D-Hub campus.
हां, okay okay. So
Are you a new student?
Is is that one is off?
no, we do we have to hop or something like?
Is that is off or not?
No, no, it's on.
It is on.
Yeah
So please don't keep on this side, my side, yeah.
yeah, don't worry, don't worry, I will do.
Uh, so that's on on other campus,
All right, so is um, are you a new
Other, so from where
College.
student?
we have to go? Is there any way like from?
So you can take a shuttle from over there. You can take, you can go straight and take right, and there you will find the bus stop.
Okay
From there you can get a free shuttle from.
okay. And is there any uh, like a financial team, because we have to discuss with them about?
Yeah, there you can find in the Ask Hertz.
Oh,
I'm not sure. In the Ask Hertz they will have the finance team, right? In College Lane, there there is a, yeah.
we will find.
You can find Ask Hertz. In Hutton Hub there is Ask Hertz.
Okay, great.
There you can find the finance team as well.
Oh, thank you so much. Thank you, thank you.
No worries.
So basically we have to go to uh, College Lane campus, right? So guys, इथं असं आहे की दोन कॅम्पस आहेत, एक कॉलेज लेन कॅम्पस आणि एक डे हॅविलँड कॅम्पस. तर आम्ही तेच विचार करतो होतो की आपण रोड वेगळा कसा काय दिसतोय. आपण डे हॅविलँड कॅम्पस दोन्ही कनेक्टेड आहेत, काही जास्त लांब नाही आहे, नियरबायच आहे. तिथून काय walking distance five minutes ten minutes maximum. Okay, आमचं ऑलरेडी रजिस्ट्रेशन वगैरे सर्व झालेलं आहे. फक्त थोडं एक राजीव दादाचं थोडं फिनान्स टीमसोबत काम आहे. अँड अपार्ट फ्रॉम that college सध्या चालू नाही झालेलं आहे, नेक्स्ट वीकपासून चालू होणार आहे, म्हणून सर्व जरा एम टी एम टी जरा सुमसाम वाटते का राजू दादा इथं सर्व. ती बोलते मला कॅमेऱ्यात दाखवू नको बोलते. आता कॅमेरा दाखवू नको काय बोलशील, काय चालतं मार्केटमध्ये समजायला मार्केटमध्ये आता काय. ओके, हा आपण इथे आहे, ठीक आहे, the हॅविलँड कॅम्पस. आणि आपल्याला जायचं कॉलेज लेन कॅम्पस. तर इथून आपल्याला इथून असं बाहेर जाऊन इथं आपल्याला बाजूलाच आहे. ओके, चला भेटूया आमच्या मेन कॅम्पसमध्ये. तर माणसाने करायचं काय आता? तोच रोड आहे, बरोबर आहे राजू. इथूनच इथून क्रॉस करून.
काय नाही दादा, सरळच जायचं इथून. आपण पोचलो.
अरे हा, लोकांची आपण पकडली होती बस.
काय काय
लोकांची बस पकडली होती
कोणी?
आपण, ही वाली.
ओके. अरे पण विचारलं ना आपण की नाही विचारलं, बरोबर?
हम्म
He was like yes, हो जाएगा. काय बोलायचं तर काय समजायला मार्गात नाही. हॅटफिल्ड बोल्स क्लब, ओके. यो आपण बघितलेलं दादा, इथं आपण एकदा राऊंड मारला पाहिजे. तू नाही मारलीस तरी मी मारणार आहे. फायनली आम्ही आमच्या कम काय रे कॅम्पसमध्ये पोचलो आम्ही. राजू, कसं वाटलं चालून? एकदम फिट काही ते पंधरा दिवसात वाटतं आपल्याला ॲप्स पडणार आहेत नाही?
हम्म.
ओमकार दादा काय बोलले? त्यांचं झालं इंडक्शन?
नाही, चालू आहे अजून.
काय बोलतोस?
हम्म
इंटरनॅशनल स्टुडंट रजिस्ट्रेशन. हे दोन्ही कॅम्पस मोठे आहेत, पाच पाच दहा दहा मिनटं चालायला लागतं इथून तिकडं क्रॉस करायला. क्लायमेट चांगला आहे म्हणजे जरा. हे इंटरनल हे पण आहेत, सायकल्स पण आहेत. राजू दादा,
हम्म.
अजून यांचं फेस टू फेस रजिस्ट्रेशन खपलं नाही दादा.
हा,
हे फेस टू फेस रजिस्ट्रेशन इकडे होतो.
लाईनीतून जावं लागेल ना.
नाही नाही, आपलं डायरेक्ट रजिस्ट्रेशन नाही करायचं ना आपलं.
तिकडे टीम आहे फायनान्स टीम. तुला फॉर्म घ्यायचा ना
कसलं पण
कुठला तरी फायनान्सचा? तू बोलला ना मला.
नाही, अकाउंट डिटेल्स, अकाउंट डिटेल्स.
काय? हा, मग तिकडेच भेटेल तुला. काय नाही, इकडे राज.
चल library.
काय बोलतो, पंच नाही होणार मग आता काय केला?
So you'll have to use the phone here.
थांब जरा,
Hold on, someone I think will answer. It is a Yeah.
करतो त्याचा, थांब.
Oh, I can give I can give you this as well. This has got help the emails. You can email them and they'll get back to you. Um, or the phone number. Yeah. Um, but really they can't have one-to-one drop-ins. But if they if they need to have a look at it, they can arrange it with you.
That's fine, thank you.
Okay, no problem.
Yeah, I require help to get print out.
Printing. Okay. Do you want to print from your phone?
Yes.
Yeah. What kind of phone have you got?
Oh, one is document I have to print. Okay.
What type of phone do you have? Do you have an iPhone?
Android, Android here.
Android.
Android.
Okay, what Wi-Fi are you on?
Yes, I have.
Can you show me what Wi-Fi you're on? A G M? Okay. What you need to do is go to your app store and find this app. So Mobility Print.
Okay, mobility print. Okay, got it. So we have to download this.
Yeah, so if you find that and download that.
Mobility print.
And what about for uh, what about for like iOS?
So,
iOS.
iOS for iOS, which app is like needed?
For iPhone, uh, Apple.
an iPhone.
Yep,
Mm, I.
Um, with an iPhone, you don't use an app. You need to go to be on the Wi-Fi as well. Are you on the Wi-Fi?
Yes, yes.
I got the Wi-Fi. I already connected.
Yeah. You need to go to this website. Oh, no, not that one.
Okay, this for Wi-Fi, right? I need for printout.
Um, yeah, no, sorry.
I
You don't need to do that at all. Um, what you need to do is go to the thing that you want to print,
Okay.
okay,
and because you're on the Wi-Fi, it should find it automatically. You need to go to the option to change the printer and look for these printers.
okay, okay. So we have to connect these printers or the,
So, so you just click on it. So you change the printer and click on it. So color for color, mono for black and white.
okay, got it.
Make sure it's all set up okay. So it's the number you want, double-sided, and so on.
Oh, got it, got it. So basically, I have to connect this Wi-Fi and then I have to send the print to this Wi-Fi, right?
You need to be on the Wi-Fi. You need to be on the Wi-Fi and then change the printer.
Yeah, got it, got it. Change to printer Wi-Fi, right?
Yeah. Yeah. Um, then when you've done all that, you will ask you to log in, and you put in your student information.
Just give me- I will take a I will take a picture of this.
You can take you can take this with you. You can take yeah, yeah.
Thank you. Yeah, yeah, thank you so much.
Okay. So follow those instructions and you'll be able to print from an iPhone. Okay. Okay. Have you downloaded this app? Okay.
Yes, yes.
Click here. Okay. Make sure it's on. Go back.
Yeah.
Click here. Make sure notifications are on. Yep.
Yeah, already.
Okay. Go back. And now you can close this. You don't do anything with it. You just have it on your phone. Go to the file you want to print.
Okay, click the dots so you get the print option.
Raju दादाला पाहिजे प्रिंट आणि प्रिंटला आता करायचं वायफाय कनेक्ट. आणि अँड्रॉईडसाठी असं आहे की दादा तुम्हाला wifi एक ॲप डाउनलोड करायला लागतो आहे, त्यानंतरच पुढचं असं काय.
Uh, click here. So you've got this one here. Do you want black and white? Or do you, okay, yes. So
तर तर काही हा आमचा कॅम्पस आहे.
student mono.
Okay,
Okay, two copies, yes. Okay, click print.
reservation, book issue, return, media preparation. So guys, University of Hertfordshire, yes, ask Herts map आहे कॉलेजचा. Yes, L R C support. Okay guys, आपण बघूया आता तुम्हाला जरा लोकेशन्स दाखवतो. ठीक आहे, प्रिंट कॉपी स्कॅन इथे भेटेल अँड टेक्नॉलॉजी साईट. हा हा रिट्रीट आहे, the lounge type, like we can have food and we can study right here. I actually like this place. अरे आज बंद आहे. I think last time मी आलो होतो ना तेव्हा चालू होतं, बट इकडे थोडे येस हा टॉयलेट, इथे वेंडिंग मशीन्स आहेत. We can have something from vending machines. Okay, so virtual card नाही चालत इथे, फिजिकल कार्ड चालतो. तर फिजिकल कार्ड मी तर घरीच, माझा I D card पण घरीच ठेवला आहे, व्हर्च्युअल कार्डवर चालू आहे आज कॉलेजमध्ये. बघूया राजू दादा अजून काय बोलणार अजून, याचं काय नक्की काम करतो काय, सेटिंग लावतो काय समजायला मार्ग नाही. राजू दादा चाललंय काय
Okay, yeah, so you go to that printer there, it looks at any of the printers in here, but that's the nearest one.
तिथे तिथे over there
If you go to that printer and then scan your I D card, do you have your I D card?
virtual card
Uh, actually, I have virtual card. I forgot my physical I D card at home.
Okay, it's easier if you have your physical card, um, but you can log into the printers. So you'll need to, you'll need to log in.
Public भरती वाटते, पब्लिक येते ना.
You'll need to log in here. So you put in your username here. So you put in the whole one.
R P twenty four.
A M A A F.
Okay, that's it.
Okay, yeah. Uh, I would put at Herts as well after.
Okay, arts dot A C dot U K.
Yep, okay, and then click okay, and then put in your password here.
Okay
Oh, sorry, we don't allow photography.
okay.
Yeah, just 'cause you could get people who don't wanna be in the photo in there, and also we have licensing.
No, I'm not taking you, but uh, I'm just, yeah, I got it. Even uh, one of your staff told me that, but I'm just capturing the locations and you know all the things.
Okay, you're taking a photo though, 'cause we do have licensing and stuff as
So guys, आता इथं वरती लायब्ररी सेक्शन आहे. ॲक्च्युली मॅडम बोलते होते की आमचा फोटो घेऊ नका, हे घेऊ नका. अरे तुमचा फोटो घेऊन काय पिक्चर फ्रेम बनवायचे. So these are the sections here. So guys, झालं आमचं थोडं आज काम ऑलमोस्ट झालं. आता इथून निघतोय. राजू दादाची ॲक्च्युली भरपूर कामं होती, प्रिंट वगैरे द्यायचं होतं आणि त्याला एक फायनान्स टीमला पाठवायचं होतं. सर्व झालं फटाफट, फक्त यायला थोडा टाईम झाला. आता आम्ही निघतोय इथून गाईज. तरी अजून भरपूर व्हिडिओ येतील, तर तुम्ही नक्कीच गाईज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन ठेवा. आणि गाईज लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओत.